पाणी देतो दोन मिनिटात. ये येतो, ये इकडं. वगैरे नको गप्पा.
महिला विश्वचषक वर्ल्ड कप आज पार पडतोय, त्याचा फायनलचा सामना आज होतोय. दक्षिण आफ्रिकेबरोबर भारतीय क्रिकेट संघाचा महिला संघाचा सामना आज होतोय आणि यामध्ये अ, जगाच्या पातळीवर एकमेव ठरणारी जी क्रिकेटर आहे, भारतीय क्रिकेटर म्हणजे स्मृती मानधना. स्मृती मानधना ही सांगलीच्या या मातीमधून घडलेली आहे, सांगलीच्या अनेक मैदानांवरती खेळलेली आहे आणि या सांगलीचा सांगलीच्या नागरिकांना तिचा अभिमान आहे. आत्ता आपण ज्या ग्राउंडवर उभे आहोत, ज्या स्टेडियमवर उभे आहोत, ते सांगलीतील शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम आहे. या स्टेडियमवरही तिनं काही काळ सराव केलेला आहे आणि ज्या कोच यांच्या मार्गदर्शनाखाली तिनं सराव केलेला आहे ते कोच आपल्याबरोबर आहेत, अ, माननीय विष्णू शिंदे सर. आपण त्यांच्याशी बोलूया. अ, मानधनाबद्दल काय सांगाल, कारण तुमच्या मार्गदर्शनाखाली तिनं अनेक वेळा सराव केलेला आहे, ती तयार झालेली आहे. काय कोच म्हणून, एक मार्गदर्शक म्हणून काय भावना आहे तुमची?
नमस्कार. लहानपणापासून ती तिच्या भावाबरोबर या छत्रपती शिवाजी स्टेडियमवर, साधारण मला वाटतं चार पाच वर्षाची असेल तेव्हापासून ती ह्या शिवाजी स्टेडियमवर यायची. तिचे जे वडील आहेत श्रीनिवास, हे स्वतः चांगले क्रिकेटर होते आणि घरातूनच त्यांना बऱ्यापैकी मार्गदर्शन आणि त्यानंतर मग अनिल जोग सर असतील, मग मी विष्णू शिंदे पर्सनल, मी अनंत आंबेकर, या सगळ्यांचं तिला पार्ट टाईम पार्ट टाईम मार्गदर्शन मिळालं आणि तिच्यामध्ये नॅचरल एक टॅलेंट जे होतं ते तिनं स दोन हजार अकराला प्रूव्ह केलं आणि ती दहा वर्ष आता जगामध्ये टॉपला आहे. आणि आज एक संधी आपल्या इंडियासाठी अशी आली आहे, आपल्याला हा वर्ल्ड कप जिंकायची शंभर टक्के चान्सेस आलेले आहेत. त्याचं मेन कारण म्हणजे इंग्लंड किंवा ऑस्ट्रेलिया हे संघ फायनलमध्ये नाहीत आणि ऑस्ट्रेलियाला ज्या पद्धतीनं आपल्या भारतीय संघाने हरवलेलं आहे आणि इन ॲव्हरेज आपल्या संघाचा जो परफॉर्मन्स आहे, स्मृतीनं तर तीनशे पन्नास प्लस रन्स ऑलरेडी या स्पर्धेमध्ये केलेले आहेत आणि तिची एक शतकी इनिंग बाकी आहे, ती आता ही या दक्षिण आफ्रिकेच्या सामन्यात होईल असं शंभर टक्के वाटतं आणि हा सामना जिंकला जाईल आणि भारतामध्ये एक उत्साह मोठा येईल असं आशा व्यक्त करतो आणि या संघाला शुभेच्छा देतो. Thank you.
अ, काय वाटतं, ऑस्ट्रेलियाने याच्या अगोदर खूप वेळा हा विश्वचषक घेतलेला आहे सर, अ, आणि आता तो संघ यामध्ये या स्पर्धेमध्ये नाही आहे, याचा फायदा नक्की अ, काय होईल आणि स्मृती कशा तऱ्हेनं यात अ, निभावून जाईल?
कसं असतं, सेमीफायनलला तीनशे एकोणचाळीस एक अशक्यप्राय असं जे टार्गेट होतं आणि दोन विकेट्स तशा आपल्या सुरुवातीच्या पन्नास साठ धावात पडल्यानंतर ज्या पद्धतीनं ते चेस केलेलं आहे तीनशे एकोणचाळीस, हा आपल्या संघाचा कॉन्फिडन्स वाढवणारा विजय आहे. आत्मविश्वास ह्याच्यामध्ये चौपट होतो आणि तो आत्मविश्वास या ऑस्ट्रेलियाच्या मॅचमुळं आपल्या संघाला मिळालेला आहे आणि त्याचं रूपांतर फक्त आपल्याला आता ते विजयामध्ये करायचं आहे से फायनलच्या. आणि इन ॲव्हरेज जर दक्षिण आफ्रिकेचा संघ बघितला तर तसा तो इंग्लंड किंवा ऑस्ट्रेलिया यांच्यापेक्षा वीक आहे. कुणाला आपण कमी लेखायचं नाही आहे, पण शक्यता याच्यामध्ये साठ टक्के इंडिया जिंकेल असं वाटतं.
अ, तुम्ही स्मृतीला अ, मार्गदर्शन केलेलं आहे, तिच्या ज्यावेळी तिचा जो शिकण्याचा काळ होता तेव्हा तुम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. आता काय स्मृतीला सांगाल या सामन्याच्या माध्यमातून, या विश्वचषक फायनलच्या माध्यमातून काय तिला संदेश द्याल, मार्गदर्शन काय असेल?
संदेश तिला म्हणजे एक आपल्या सांगलीकराकडून शुभेच्छा. आणि तिचा जो आत्ता जो टेम्पो आहे साडेतीनशे प्लस रन्स केलेले आहेत. क्रिकेटमध्ये काय असतं, हुकला तो संपला हे असतं, अनिश्चित असतं, पण तिच्याकडे जो कॉन्फिडन्स आहे का ह्या स्पर्धेमधल्या साडेतीनशे प्लस रन्सचा, हा कॉन्फिडन्सच तिला ही इनिंग घडवून जायला आणि तिची इनिंग घडली, आपला विजय पक्का आहे.
अ, नक्कीच अ, तिची इनिंग घडली तर आपला विजय पक्का आहे अशा तऱ्हेची भावना अ, तिचे कोच राहिलेले विष्णू शिंदे यांनी व्यक्त केलेली आहे. स्मृतीच्या बरोबर अ, तिच्या अ, म्हणजे तरुणपणापासून, तिच्या बालपणापासून, शाळेच्या काळापासून तिच्याबरोबर क्रिकेट खेळलेले तिचे एक सहकारी मित्र, सहकारी अ, विज्ञान माने आपल्याबरोबर आहेत. त्यांची नक्की भावना आणि अ, त्यांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. क- काय वाटतंय स्मृतीबरोबर अ, तुम्ही ख- लहान असल्यापासून क्रिकेट खेळात, एकत्र क्रिकेट खेळात, सहकारी म्हणून त्यांच्या अगदी अ, अ, घरातील अ, नातेवाईकांबरोबरही तुमचे चांगले संबंध राहिलेले आहेत, काय वाटतंय?
नाही, खूप चांगलं वाटतंय. पहिली गोष्ट खूप अभिमान वाटतोय की अशा व्यक्तीबरोबर आम्ही क्रिकेट खेळलो जी आज जगामध्ये एक नंबरला आहे. प्रथमतः दोन हजार सतरापासून I C C player of the award तिलाच आहे. आणि आजच्या विश्वचषकाच्या फायनलच्या निमित्त मला सांगायचं आहे की सगळ्यात जास्त रन्स पण तिचे आहेत. सेमीफायनलला जी क- पंचवीस रन झाले, सर म्हटले की शंभर करेल आणि जिंकेल, मी म्हणतो ती शंभर नाही दोनशे करेल आणि इंडिया ही दोनशे टक्के जिंकणार आहे. आणि सर्व सांगलीकरांना खूप आनंदाचं वातावरण आता सध्या आहे, एक प्राऊड फिलिंग आहे. त्याच पद्धतीनं जी सेमीफायनल मॅच झाली की इम्पॉसिबलला पण पॉसिबल या इंडियन टीमनं बनवलेलं आहे. त्यामुळं पूर्ण भारताच्या व्यक्तीमध्ये एक नवीन ऊर्जा, एक नवीन स्पार्क निर्माण झालेला आहे. आणि अं, तुम्हाला सांगतो की आजची जी फायनल आहे, स्मृती आज फायनल मारली म्हणजे असं वाटणार की सर्व सांगलीकरांनी मारली, की आम्हाला नाही खेळायला मिळालं, तिच्यात आम्ही आम्हाला स्वतःला बघतोय आता. आणि खूप अभिमानाचा अं, विषय आहे. आणि आम्ही तयारी तर केलेली आहे, गुलाल आणलाय, जिलेबी आणले, स्क्रीन लावले, रॅली आहे, दंगा आहे, जल्लोष आहे. त्यामुळे विजय हा शंभर टक्के नाही दोनशे टक्के आपला आहे. आणि विनिंग चान्सेस जे आहेत ते सर म्हटले साठ टक्के आहेत, मी शंभर टक्केच मानेन, कारण का ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड या ज्या मेन दिग्गज ज्या टीम्स आहेत ते टुर्नामेंटमधून बाहेर गेलेले आहेत. त्यामुळे आज परफॉर्मन्स आपला आहे, आज विजयी शंभर टक्के आपला आहे. आणि सांगलीची जी मुलगी आहे स्मृती मानधना, मी विशेष सहकार्य विशेष आभार मानेन की तिचं जे घडलं हे तिच्या आई वडिलांच्यामुळे, स्पेशली वडिलांमुळे. वडील म्हणजे ते आले सर जसं म्हटले की कोचेस असे सगळे असे, परंतु स्वतः दोन दोनशे बॉल टाकायचे, पाच पाचशे बॉल टाकायचे, ते स्वतः क्रिकेट रणजी ट्रॉफीपर्यंत खेळलेले आहेत. त्यामुळे एवढा चांगला सहवास श्रवणला पण मिळाला, तिला पण मिळाला आणि तिला घडवण्याचं हे केलं. श्रवण जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीचा क्रिकेटर आहे, आम्ही एकत्र खेळायचो. तर स्मृतीला घडवण्याच्या मागं तिचं कुटुंब हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. कुटुंब नसतं तर स्मृती घडली नसती. त्यामुळे मी सर्वांना विनंती करेन की आज सांगलीतली एक स्मृती आहे जी वर्ल्ड कप जिंकवते. त्यामुळं बेटी बचाव बेटी पढाव हे जे अभियान आहे त्याचबरोबर लेडीज आणि स्त्रियांना आपण क्रिकेट हा एक करिअर पॉईंट ऑफ व्ह्यू आणि एक चांगल्या माध्यम आपण देऊया, जेणेकरून ते करिअर पण करतील आणि मुलींना, आपल्या मुलींना जे सांगली जिल्ह्याचे आहेत, भारत महाराष्ट्रातले आहेत, त्यांना एक चांगला उपक्रम मिळेल. आणि जसं स्मृतीनं भारतभर नाही जगाभरात आपलं नाव केलंय त्याच पद्धतीने ह्या पण मुली करतील, एवढंच मी तुम्हाला सांगेन. आणि पूर्ण श्रेय तिच्या वडिलांना, त्यांचं क्रिकेटचं जे त्यांनी केलं आज ते आपल्याला इंटरनॅशनल लेवलला फायनल मारून विजयाचा गुलाल आणि जल्लोष हा सांगलीमध्ये जोरात होणार, एवढंच मी सांगेन.
नक्कीच ऑस्ट्रेलियाचा सेमीफायनलमध्ये दारुण पराभव केल्यानंतर आता इंग्लंड असेल किंवा ऑस्ट्रेलिया असेल या फायनलमधून बाहेर पडलेले आहे. त्यामुळं भारतीय महिला क्रिकेट संघाला ही जी आजचा जो सामना आहे तो जिंकण्यामध्ये कसल्याही प्रकारचा अडथळा येणार नाही असा विश्वास कोच विष्णू शिंदे आणि स्मृती मानधनाचे सहकारी मित्र राहिलेले विज्ञान माने यांनी व्यक्त केलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.
मी समस्त सांगलीतल्या नागरिकांकडून आणि सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनकडून भारतीय टीमला फार मनापासून शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीनं त्यांनी ऑस्ट्रेलियाविरुद्ध विजय मिळवला तो खरोखर अमेझिंग होता, तो खरोखर इम्पॉसिबलला पॉसिबल केलेलं होतं आणि त्याच पद्धतीनं किंवा त्यापेक्षाही चांगली खेळ खेळ त्या टीमनं आज करून त्यांनी वर्ल्ड कप घ्यावा याबद्दल सांगलीकर फार आतुर आहेत. सांगलीकरांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत. आम्ही सर्व सांगली क्रिकेट असोसिएशनतर्फे आणि सांगलीकरांतर्फे विशेषतः स्मृती मानधनाला आम्ही फार मनापासून तिच्या खेळाबद्दल कौतुक करतो, कारण तिनं सांगलीचं नाव जगभर केलेलं आहे आणि तिचा परफॉर्मन्स तर इतका अमेझिंग आहे की खरोखर तो सांगलीसाठी प्रेरणादायक आहे. सांगलीच्या नंदू नाटेकर सरांनी आमचं नाव जगभर नेलं, त्यानंतर स्मृती नेत आहे, त्याबद्दल फार कौतुक आहे. तिच्या प्रेरणेनं अनेक खेळाडू घडावेत. मी तिच्या सर्व कोचेस असतील, तिचे सहकारी असतील, तिच्याबरोबर खेळलेले सगळे खेळाडू असतील आणि विशेषतः तिचे वडील, तिची फॅमिली जी आहे त्या फॅमिलीचं मी फार मनापासून कौतुक करतो, कारण एखादा खेळाडू घडवणं हे सगळ्यात जास्त जर का कुणाचं योगदान असेल तर ते फॅमिलीच असतं, वडिलांचं, आईचं, भावाचं आणि तिच्या कोचेसचं.
आपली टीम टीम टीम.
तर या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो, कौतुक करतो.
टीमला शुभेच्छा द्या.
मी भारतीय टीमला फार मनापासून शुभेच्छा देतो आणि सांगलीमध्ये आज संध्याकाळी फार मोठ्या प्रमाणावर जल्लोष होईल असं मी सर्व सांगलीकरांना आश्वासित करतो.